Hey, hi, what's up? Hope you all are good. आणि आज आपण बघणार आहे Future tense, जे की पास्ट टेन्स आपलं झालेलं आहे. Future tense आज आपण सुरू करतोय आणि हा भाग दुसरा आहे. जर तुम्ही पास्ट टेन्सचं जर काही एकही लेक्चर पाहिलेलं नसेल तर भाऊ जाऊन बघून घ्या, कारण की फ्युचर नंतर प्रेझेंट घेणार आणि प्रेझेंट नंतर फक्त प्रॅक्टिस. मेरे भाई, आन्सर निघेल म्हणजे निघेल. तर आपण डायरेक्ट कुठलाही वेळ नाही घेता आपण डायरेक्ट आपलं लेक्चर जे आहे ते सुरू करू. चला बघा, रूल नंबर 1 काय म्हणते बघा. आपण सीधी बात नो बकवास या कन्सेप्टवर काम करतो आणि डायरेक्ट आन्सर काढायचं जे आहे ते ट्राय करतो. कुठलाही ग्रॅमॅटिकली आपल्याला जायची गरज नाही, थेरी वाचायची गरज नाही, डायरेक्ट ट्रिक आहे, जे देतो तेवढंच करा. बाकी उत्तर नाही निघालं तर भाई मला येऊन सांगा ना, मी आहे की नाही. बघा, जर वाक्यात दोन विल, दोन शाल, दोन वूड असेल, काय म्हटलं की जर वाक्यात दोन will, दोन वूड आणि दोन शाल असेल, काय म्हटलं, परत बोलतोय, जर वाक्यात दोन विल, दोन शाल आणि दोन वूड असेल तर यार बघा काय म्हटलंय की हे जर दोन दोन असतील क्वेश्चनमध्ये तर ते ग्रॅमॅटिकली काय असतं, रॉंग असतं, ग्रॅमॅटिकली ते चुकून जातात. पण कुठलं चुकेल माहिती आहे, जे कंजंक्शनच्या जवळ असेल. कुठलं कंजंक्शनच्या जवळ, सर कंजंक्शन काय काय असेल, प्रश्न तर समजून घ्या रे, मग कंजंक्शन सांगतो. बघा म्हटलं काय, if you will tell me the exact situation, I will give you some money. अपना सपना मनी मनी, बरोबर आहे, असं ते म्हणताय. आणि बघा काय आता, if you will, बघा विल बाळा इथे पण आहे आणि विल जो आहे तो इथे पण आहे, मग घ्यायचं कुठलं? मी काय म्हटलं, कंजंक्शनच्या जवळ जे असेल, जे कंजंक्शनच्या जवळ असेल. कंजंक्शन काय आपल्याकडे, हा जो इफ आहे, हा इफ काय आहे, हा इफ काय आहे, हा कंजंक्शन आहे आणि कंजंक्शनच्या जवळ जो काही विल असेल तो रॉंग होऊन जाईल. व्हेरी सिम्पल. काही ग्रामर तुम्हाला थेरी सांगितलं का, पाठ करायला लावलं का, नाही आलं. व्हेरी सिम्पल, म्हणजे हे चुकतंय. म्हणजेच काय कळलं काय तुम्हाला की इफ नंतर, वेन नंतर, ॲज सून ॲज नंतर, बघा काय म्हटलं, इफ नंतर हा वेन खाली आला पाहिजे होता, ठीक आहे, बाय मिस्टेकली इथे आलाय. इफ नंतर, वेन नंतर, ॲज नंतर, ॲज सून ॲज नंतर, इन केस नंतर, अनलेस नंतर, अंटील नंतर, before, after, by the time provided, यानंतर काय will, shall, would allowed नाही आहे, बॅन आहे, लक्षात ठेवा, येऊ शकत नाही. कळलं? हे याच्या जवळ जर हे तीन जर तुम्हाला दिसते, या तिघांपैकी एक जरी आलं तर हे रॉंग होऊन जातात. मात्र अँड आणि बट नंतर काय म्हटलं मी, अँड आणि बट नंतर will, shall, would जे आहे ते अलाउड आहे. काय म्हटलं मी, अँड आणि बट नंतर, अँड आणि बट नंतर will, शाल आणि वूड काय आहे, अलाउड आहे, येऊ शकतं, त्याचा वापर आपण करू शकतो. I hope हे क्लिअर असेल. नोट डाऊन करा किंवा स्क्रीनशॉट घ्या. I hope screenshot तुम्ही आता काढत असाल, झाले असेल, नोट डाऊन करून झालं असेल, तुम्ही पॉज करू शकता, पॉज करून लिहून घ्या. भाई जो तुम्हें करना है वो करो, नो प्रॉब्लेम. प्रश्न बघा काय म्हटलंय, If the government will make, काय म्हटलं, if the government will make the strict law, the law and order situation will improve, no error. लक्षात ठेवा, हा ऑप्शन नंतर बघा, पहिले तुम्ही स्पॉटिंग एररच्या हिशोबाने जा, मग तुम्हाला सांगेल काय करायचं आहे. If the government will make म्हटलं, बरोबर आहे. अच्छा बघा, विल बाळा इथेही आलाय, विल इथे आलाय, विल कुठे गेला, हा बा, हा विल इथे आलाय. क्लिअर आहे. If the government will make the strict law, the law and order situation will improve. अच्छा, इकडे पण विल आहे, इकडे पण विल आहे, मग कुठलं बरोबर असेल बाळा, कुठलं बरोबर असेल लक्षात ठेवा. I mean कुठलं चुकणार, तर बघा हा इफ का, हा इफ काय आपल्याकडे हा कंजंक्शन आहे आणि कंजंक्शन जवळचा जो काही will, शाल आणि वुड असेल तो रॉंग होणार. म्हणजे हा जो विल आहे ना हा रॉंग होतोय. I hope इथपर्यंत तुम्हाला कळत असेल, क्लिअर असेल. ठीक आहे, कुठलाही ग्रामर तुम्हाला वाचायची गरज नाही. पण मात्र समजा हाच प्रश्न त्यांनी इथं ॲज it is दिला आणि त्याला हा ऑप्शन दिला. काय दिला की हा प्रश्न आणि हा ऑप्शन आहे. आता मी काय करतो, याला रब करतो, हे लिहून घ्या, हे लिहून घ्या फास्टमध्ये. I hope आता लिहून झालं असेल तुमचं. पुढे बघा, हे लिहून घेतलं तुम्ही. अच्छा, जेव्हा मी म्हणतो की लिहून झालं असेल म्हणजे मी हे समजतो की तुम्ही पॉज केलेलं आहे आणि लिहून घेतलेले आहे ते नीट जे मी एक्सप्लेन करतोय. ठीक आहे. आता बघा, हा प्रश्न असा दिलेला आहे त्यांनी आणि त्या एक्झामिनरने काय केलं माहिती आहे, या will मेकला अंडरलाईन केलेलं आहे, या will मेकला अंडरलाईन केलेलं आहे आणि विचारलं की यापैकी ऑप्शन कुठलं बरोबर असेल. अच्छा, you know very well that की काय, की जर इफ आहे, हा इफ आहे आणि इफ नंतर जो काही येणार, जो काही जवळचा will, शाल, वुड असेल तो चुकतोय, you know very well. तर हा विल तर चुकतोच आहे, हा विल तर चुकूनच जाईल, बरोबर आहे. हा विल चुकला, बरोबर आहे. बट बघा, हा गव्हर्नमेंट आहे का, गव्हर्नमेंट आहे काय, हा गव्हर्नमेंट काय आहे, हा गव्हर्नमेंट काय आहे, सिंग्युलर सब्जेक्ट आहे. गव्हर्नमेंट हा सिंग्युलर सब्जेक्ट आहे आणि त्याच्या हिशोबाने माहिती आहे हा मेक नाही येणार, इथं मेक्स येणार. म्हणजे आन्सर काय येणार, मेक्स. म्हणजे आन्सर काय येणार, मेक्स येणार. कळलं इथपर्यंत? अच्छा, आता तुम्ही म्हणणार की सर मेक्स तर हा प्लुरल आहे. हा बघा, आता तुम्हाला जो भ्रम आहे दूर करतो. तुम्ही म्हणणार सर एस एस प्रत्यय लागला म्हणजे तो प्लुरल होतो, बरोबर आहे ना. पण लक्षात ठेवा, लक्षात ठेवा काय, ज्याला आपण V1 म्हणजे बेस फॉर्म म्हणतो, बेस फॉर्म, बेस फॉर्म, बरोबर आहे. बघा समजा मेक, मेक हा काय आहे, हा V1 आहे. मेक हा काय आहे, मेक हा V1 आहे. क्लिअर आहे. मेक हा V1 आहे आणि मेड हा काय आहे, मेड हा V2 आहे, मेड हा V3 आहे, मेक्स हा सगळं सांगतो. ठीक आहे, MAKES इथपर्यंत क्लिअर आहे. हा काय असेल, हा V2 असेल. हा काय असेल, हा V2 म्हणजे सिम्पल पास्ट, आणि हा काय असेल V3 म्हणजे पास्ट पार्टिसिपल. क्लिअर आहे. हा V3 आहे आणि हा जो आहे ना हा थर्ड पर्सन सिंग्युलर आहे. हा काय आहे, हा V4, याला आपण काय म्हणतो V4. हा काय आहे, थर्ड पर्सन सिंग्युलर. सिंग्युलर म्हटलं मी, सिंग्युलर, आणि गव्हर्नमेंट हा सिंग्युलर सब्जेक्ट आहे आणि सिंग्युलर सोबत हा सिंग्युलरच येणार. क्लिअर इथपर्यंत?
म्हणजे सिंग्युलरच्या हिशोबाने इथं काय येणार? मेक्स येणार. म्हणजे इथपर्यंत आता क्लिअर असेल तुम्हाला. मी पूर्ण डाऊट तुमचा क्लिअर केला. मेक, मेड, मेड आणि मेक्स. आता कन्फ्यूज आहे होप तुम्ही होणार नाहीये. ठीक आहे, क्लिअर. पुढे बघा, when you will find out, when you will, बघा वेन आलाय, हा वेन आलाय आणि वेनच्या नंतर हा विल आलाय, बरोबर आहे. पुढे अजून बघू, when you will find out any solution to this problem you will, बघा इथं पण विल आहे, इथं पण विल आहे, पण चुकणार कुठलं? हा वाला, कारण की हा कंजंक्शनच्या काय आहे, जवळ आहे, कंजंक्शनच्या हा जवळ आहे. बघा किती फास्ट उत्तर निघतं यार. तुम्हाला मी काय खूप सारे थिअरी पाठ करायला लावलं का, की रूल पाठ करायला लावलं नाही ना. जो दिया है वही बिकता है मेरे भाई, जो दिखता है वही बिकता है. व्हेरी सिम्पल, कळलं? एकदम सोप्या वेने जात चला, एकदम सोप्या वेने चला, म्हणजे तुमच्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील ना बाळा. पुढे बघा, I will let you know as soon as, बघा I will, will बाळा इथे पण आहे, बरोबर आहे. आणि म्हटलं काय की as soon as I will get any information about your promotion. अच्छा बघा, ॲज सून ॲज काय आहे, ॲज सून ॲज काय आपल्याकडे, ॲज सून ॲज काय आहे, हा कंजंक्शन आहे आणि कंजंक्शन नंतर will, शाल, वूड जे आहे ते अलाउड नाही, चुकून जातात. व्हेरी सिम्पल, म्हणजे ते चुकलेलं आहे. क्लिअर आहे? पुढे बघा, तुम्हाला कुठल्या एक्झाम देऊ द्या, कुठल्याही एक्झामसाठी, प्रत्येक एक्झामला कामात येईल म्हणजे येईल, पण हे ग्रामर तुमचं एक्झाम ओरिएंटेड आहे, लक्षात ठेवा. फक्त तुम्हाला नीट करावं लागेल, हे तुमच्या डोक्यात फक्त फिट झालं पाहिजे. पुढे बघा, all the flowers in his garden, काय म्हटलं की all the flowers in his garden will surely die before it will rain, before it will rain. बघा बिफोर आलाय, बरोबर आहे ना, बिफोर आलाय बाळा, बिफोर कंजंक्शन आणि कंजंक्शन नंतर जे काय असेल ते रॉंग होतं. क्लिअर आहे? कंजंक्शन नंतर जे काही येणार ते रॉंग होतं, बरोबर आहे ना. आत्ताच आपण थोड्या वेळापूर्वी शिकलेलो आहोत. I hope इथपर्यंत क्लिअर असेल तुम्हाला. पुढे बघा आता, when I shall, shall आलाय, when I shall get back I will pay back the money that I borrowed from you last month. Very simple यार, आपल्याला फक्त कंजंक्शनशी मतलब आहे, अर्थ तुम्हाला कळो ना कळो, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला डायरेक्ट मी तुम्हाला कशी सवय लावली आहे, तुम्हाला सवय तुम्हाला कळो ना कळो डायरेक्टली तुम्हाला आन्सर पाहिजे, एक्झाम ओरिएंटेड. अरे आपल्याला मास्टर थोडी व्हायचं आहे, आपल्याला एक्झाममध्ये मार्क्स आणायचे की नाही, आपल्याला क्लिअर व्हायचं की नाही एक्झाम, आपल्याला पोस्ट पाहिजे की नाही, बस त्या हिशोबाने चला. वेन, आता when conjunction, कंजंक्शनच्या जवळ हा शाल आहे म्हणून हा चुकला. व्हेरी सिम्पल, बाकी सगळं बरोबर आहे. व्हेरी सिम्पल. आत्तापर्यंत आपण हेच बघतोय ना. स्क्रीनशॉट घ्यायचं तुम्हाला, घेऊ शकता. ठीक ठीक. अरे यार चलो.
हां, आता घेऊ शकता तुम्ही स्क्रीनशॉट. चलो, I hope झालं असेल. बघा पुढे रूल नंबर 3. रूल नंबर 3 बघा काय म्हणतं. रूल नंबर 3 जो आहे तो आता नीट जो आहे लिहून घ्या, मी जे जे देतोय. रूल नंबर 3, समजा rule number 1 will plus V1 असेल ना, will plus V1 असेल, लक्षात ठेवा, will plus V1 असेल तर तो काढून घ्यायचा, तो काढा आणि फक्त काय टाका, V1 ठेवा, फक्त V1 ठेवा. म्हणजे विल जो आहे तो काढून टाकायचा आणि फक्त V1 ठेवायचा. व्हेरी सिम्पल, क्लिअर आहे. नंबर 2 इथपर्यंत क्लिअर आहे का? Will plus V1 असेल, will plus V1 असेल तर तो विल काढायचा आणि V1 ठेवायचा. Number 2 will have plus V3 असेल तर काय म्हटलं की मी की will have plus V3 असेल, will have plus V3 असेल, दिसतं की नाही यार? Will have plus V3 असेल तर have have has, yes, किंवा हॅज have म्हणू आपण, हॅज have plus V3 ठेवा, म्हणजे has plus V3, have plus V3, काहीही म्हणू शकता तुम्ही. क्लिअर आहे? नोट करत चला मी जे जे देतोय. I hope इथपर्यंत I hope तुम्हाला कळत असेल. Will have असेल, will have plus V3 असेल तर त्याला याला रिमूव्ह करायचं, याला काढून टाकायचं आणि त्याच्या जागी V1 टाकायचा, याला काढा त्याच्या जागी हे टाका. व्हेरी सिम्पल, कळत आहे ना? आता समजा will plus बी दिलं असेल, काय दिलं असेल? Will plus बी दिलं असेल, will plus बी दिलं असेल, काय दिलं असेल? Will plus बी दिलं असेल तर याच्या जागी एकदम सोपं काम करायचं. काय याच्या जागी एकदम एक सोपं काम करा, will plus बी दिलं असेल ना तेव्हा तुम्ही फक्त वापरा काय, is M R. Clear? कसं अप्लाय करायचं सगळं सांगेल. पहिले सीखते रहो मेरे दोस्त, सीखोगे तभी तो आगे बढ़ोगे, पढ़ोगे लिखोगे न बनोगे नवाब, खेलोगे कूदोगे होगे खराब. असं काही नसतं, खेळायचं पण अभ्यास पण करायचा. पुढे बघा, आता समजा वूड प्लस V1 दिलं असेल, काय दिलं असेल? वूड प्लस V1 दिलं असेल, मी WOULD would plus V1 दिलं असेल ना, तर याला फक्त कन्वर्ट करा कशामध्ये? V2 मध्ये. V2 म्हणजे पास्टमध्ये. क्लिअर आहे? V2 means पास्टमध्ये. आणि समजा आपल्याला दिलं असेल काय की वूड have plus V3, काय दिलं असेल आपल्याला? Would have plus V3, WOULD would have, दिसतंय ना? वूड have plus V3 दिलं असेल ना, वूड have plus V3, तर याला फक्त कशामध्ये कन्वर्ट करणार? हॅड प्लस V3 मध्ये. कशामध्ये कन्वर्ट करू आपण? हॅड प्लस V3 मध्ये. Hope you all understand very well, hope you understand very well. समझ में आ रहा है मेरे दोस्त? अरे कळत आहे का नाही? क्लिअर आहे की नाही? कुठलीही थेरी आपण वापरत नाहीये. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर हे व्हेरी इम्पॉर्टंट आहे, पाठ करा. ठीक आहे. याला काढणे आणि गावठी भाषेत लिहून देतो, काढणे.
टाकणे, टाकणे. I hope इथपर्यंत क्लिअर असेल. ठीक आहे, चलो लिहून झालं असेल, नोट करून झालं असेल, स्क्रीनशॉट घेऊन झालं असेल. आओ मेरे दोस्त, अब बढ़ते हैं थोड़ा सा आगे और देखते हैं कुछ नया चीज. आओ बघा काय म्हटलं की बिफोर the police, बघा कंजंक्शन आहे बिफोर आपला, हा कंजंक्शन आहे ना, हा कंजंक्शन आहे बिफोर the police will, हा विल आला, police will come, you should better get the anticipatory bail, sorry anticipatory bail. अच्छा आता बघा ना, बिफोर, आता कंजंक्शनच्या जवळच हे चुकणार आहे, लक्षात ठेवा. आतापर्यंत जे बघतो तेच, पण मी काय म्हटलं की समजा will plus V, will plus काय असेल, V1 असेल, will plus V1 असेल तर त्याला कशामध्ये कन्वर्ट करणार, V1 मध्ये. हा विल काय विल आहे, हा विल आणि हा कम काय V1 आहे, हा कम काय V1 आहे. म्हणजे आता will plus V1 आहे, सॉरी will plus V1 आहे, फक्त will cancel करणार आणि V1 तर ॲज it is formula जो आत्ता आपण पाहिला बघा, काढणे आणि टाकणे, काढणे आणि टाकणे, म्हणजे will plus V1 काढा आणि V1 टाका, म्हणजे कमचा V1 काय कमच असेल ना, कम. बघा come came come, come came come, हे जे बोटं दाखवतो समजून घ्या. 1 2 क्रियापदाचं पहिलं रूप, दुसरं रूप, तिसरं रूप, कळलं? तर आता आपण याच्या हिशोबाने याला कम V1च पकडावं लागेल, लक्षात ठेवा. ठीक आहे, डिपेंड ऑन क्वेश्चन. पुढे बघा काय म्हटलंय की when I will, बघा हा वेन आहे, हा वेन आहे, बरोबर आहे, हा कंजंक्शन आहे आपल्याकडे, हा कंजंक्शन आला. आणि पुढे बघा will be दिलेले बाळा, will be दिलेलं आहे, काय दिलेलं आहे, will be दिलेलं आहे. अरे will be दिलंय का, हा will be आहे. आणि will be असेल तर कशामध्ये कन्वर्ट करणार, कशामध्ये कन्वर्ट करणार, एम is R, बरोबर आहे ना. हे सांगितलं मी तुम्हाला आता थोड्या वेळापूर्वी. पण आयच्या हिशोबाने आपण काय घेणार, एम घेणार, लक्षात ठेवा. इज येत नाही, I is I R येत नाही, लक्षात ठेवा. आपण एवढे मंद बदक तर नाहीये ना आता, क्लिअर आहे की नाही? म्हणजे is R येणार नाही, I am येणार, will be cancel होऊन जाईल. म्हणजे काय, when I am 30 most of my friends will be about 35. बघा इथे पण विल होता, इथे पण will be होता, पण मला लगेच लक्षात आलं की बघा तुम्हाला आलं असेल कंजंक्शनच्या जवळच आपल्याला घ्यायचं असतं, किती सिम्पल आहे. पुढे बघा, when the old man will have completed his service, he will be retired on pension. अच्छा तुम्हाला माहिती आहे की कंजंक्शनच्या जवळच आपण घेतो, कंजंक्शनच्या आपण जवळच घेतो, आणि आपल्याकडे काय आहे, will plus have आहे का, will plus have plus V3 आहे. बघा will plus have plus V3 हा कम्प्लिटेड V3 आहे, कळलं? Will plus have plus V3 आहे. आणि जेव्हा पण आपल्याकडे will plus have plus V3 असेल तेव्हा आपण काय वापरतो, हॅज प्लस V3 किंवा have plus V3. मग आता याच्या जागी काय येणार? हॅज प्लस V3. काय येणार? Has plus V3. फक्त याला आपण काय करू? हॅज प्लस V3 करणार. इथं फक्त हॅज घेणार आणि V3 as it is, V3 as it is आहे आपल्याकडे. म्हणजे क्लिअर आहे ना? आता जेव्हा पण आपल्याकडे will have असेल तर आपण काय वापरतो? हॅज किंवा have plus V3. Very simple. म्हणजे आता तुम्हाला कळलं असेल. आणि हेच का घेतलं? कारण की कंजंक्शनच्या जवळ हे आहे, हे नाही. Hope you all understand. आओ मेरे दोस्त, आगे बढ़ते. पुढे बघा, before the police will come. काय म्हटलं? Before the police will come. कळतंय का काय म्हटलं बघा? Before the police will come, before आहे, बिफोर the police. अरे तोच प्रश्न आला बघा. हा फक्त कम हा येऊन जाईल आणि कम असेल, कारण की बघा ना, हाच तो पहिला प्रश्न आहे ना यार, हाच तो प्रश्न आहे, हाच तो प्रश्न आहे. परत सांगायची गरज नाही, परत सांगायची गरज नाही. I hope इथपर्यंत तुम्हाला कळत असेल. हा वाला प्रश्न बघा, बघा, it would snow. काय म्हटलं? It would snow, it would snow आहे, बरोबर आहे. वूड प्लस V1 आलंय, वूड प्लस V1 आहे. बघा, हा वूड आहे, हा वूड आहे आणि स्नो काय आपल्याकडे? हा स्नो काय? हा स्नो आहे V1, would plus V1. जेव्हा वूड प्लस V1 असतं तेव्हा आपण काय वापरतो? तेव्हा आपण काय वापरतो? V2 वापरतो. लक्षात ठेवा. बघा, इथे पण वूड येणार आहे, इथे पण वूड आहे, पण आपण वापरणार काय? बघा ना, इफ आहे, हा कंजंक्शन आहे आणि कंजंक्शन नंतरचं जे काय येणार ते त्याचाच आपण बघतोय. मग वूड प्लस V1 असेल तर त्याला कन्वर्ट कशामध्ये करणार? डीडमध्ये. कशामध्ये कन्वर्ट करणार? डीडमध्ये, I mean sorry, V2 मध्ये. ठीक आहे, ते डोक्यात फिट झाले त्याच्यामुळे. कशामध्ये कन्वर्ट करणार? V2 मध्ये. आणि स्नोचा V2 काय होणार? SNOWED. म्हणजे उत्तर काय असते? स्नोड, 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 बी. एवढं सोपं आहे, एवढं हे सोपं आहे, फक्त तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. ठीक आहे, दिसतंय ना? स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही. ठीक, चला, किंवा पॉज करून तुम्ही मागे घेऊन लिहू शकता, काही प्रॉब्लेम नाही. जैसे तुम्हें ठीक लगे मेरा दोस्त वैसे करो. आज Future टेन्स संपून जाईल तुमचं, टेन्शन घेऊ नका. त्यानंतर प्रेझेंटचं पण I think 1 ते 2 लेक्चर असेल. उसके बाद मेरे भाई प्रॅक्टिस, फक्त प्रॅक्टिस. ठीक आहे, आगे देखो. बघा काय म्हटलं की if she would have, if she would आहे, वूड आणि हॅव आहे, ट्राईड आहे, tried again she would have, परत वूड have आलंय. ठीक आहे, would have passed the exam with flying colours, बरोबर आहे ना? हाच प्रश्न. अच्छा, इफ आहे, इफ नंतर would plus have plus V3 आलंय. अच्छा, would plus have plus V3 आलंय. Would plus have plus V3 असेल तेव्हा आपण त्याला हॅड प्लस V3 मध्ये कन्वर्ट करतो. Would plus have plus V3 असेल तर हॅड प्लस V3 convert करतो. पण कुठलं करणार, हे की ते? जे कंजंक्शनच्या जवळ आहे तेच करणार, कंजंक्शनच्या जवळ आहे तेच करणार. क्लिअर आहे?
I hope इथपर्यंत तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नसेल. I hope तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल. म्हणजे हा कन्वर्ट केला आणि काय येणार की हॅड येणार, फक्त याच्या जागी काय येणार? हॅड ट्राईड अगेन, हे कट होऊन जाईल. Very simple. पुढे बघा, if I would have done this, I would have done wrong and would have, बघा तीन तीन वुड आले, have disappointed many of my friends. अच्छा, मी तुम्हाला म्हटलं की जर वाक्यात दोन will would, sorry will असेल, शाल असेल, वूड असेल तर हे काय होतात, हे चुकून जातं, बरोबर आहे ना. तर मात्र मी काय म्हटलं तुम्हाला की कुठलं चुकेल, जे कंजंक्शनच्या जवळ असेल. कंजंक्शन आपल्याकडे इफ आहे, बरोबर आहे. आणि वूड have बघा, वूड आहे, हॅव आहे आणि डन आहे. वूड आहे, हॅव आहे आणि डन आहे. बघा वूड प्लस have plus काय आहे, would plus have plus V3. Done काय आहे हा V3, कसं काय, कारण की do one did आणि डन, do did done, कळलं, do did done, हा डन आहे. अच्छा, मग आपण काय वापरणार, would plus have plus V3 असेल तेव्हा आपण काय वापरतो, हॅड प्लस V3. म्हणजे वूड हॅवच्या जागी काय येणार, वूड हॅवच्या जागी काय येणार, वूड हॅवच्या हॅड डन येणार, हॅड डन, हे बरोबर आहे, कळलं. इथपर्यंत काहीही तुम्हाला प्रॉब्लेम नसेल. आणि हेच का घेतलं, कारण की हे कंजंक्शनच्या जवळ आहे बाळा, कंजंक्शनच्या जवळ आहे. I hope यार इथपर्यंत कळत असेल. हे नाही, हे नाही तर हे चुकते का, कारण की कंजंक्शनच्या जवळ हे आहे. आणि जर तुम्ही पुढे वाचलं असतं ना तर बघा ना, अँड नंतर वूड येऊ शकतो, हे मी सांगितलंय. आणि तुम्हाला एक गोष्ट अजून क्लिअर केलेली आहे मी, अँडच्या आधी V1 V2 हे तुम्हाला माहिती आहे ना, सांगितलेलं आहे तुम्हाला. नसेल तुमचा पहिलं लेक्चर असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकले ते बघा. अँडच्या आधी बघा, अँडच्या आधी वूड आहे का, अँडच्या आधी वूड have आहे आणि अँड नंतर पण वूड have आहे. म्हणजे बघा मी तुम्हाला ज्या गोष्टी क्लिअर केलेल्या होत्या ते इथं आहे. आणि मी तुम्हाला हेही सांगितलं होतं की वाक्यात बट किंवा अँड नंतर वूड वगैरे जे आहे ते आपलं चालून जाते, वूड जे आहे ते आपलं चालून जाईल, काही प्रॉब्लेम नाही. अँड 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 म्हटलं मी, अँड क्लिअर आहे. चलो माय फ्रेंड आगे बढ़ते. हो या फ्रेम ऑफ टाइम. बघा आता शेवटचा प्रश्न आहे, कशा पद्धतीने सॉल्व्ह करणार बरं याला. बघा काय म्हटलं की बाय टुमारो, टुमारो जेव्हा हा शब्द वापरतो, टुमारो समजा आज मी जिवंत आहे, टुमारोचं तुम्हाला माहिती का, टुमारोचं तुम्हाला माहिती आहे का, माहिती आहे का, म्हणजे मी भविष्याबद्दल विचारतोय. उद्या कब क्या हो जाए किसको क्या पता, राम जाने, बरोबर आहे ना. आपल्याला माहिती का नाही माहिती, म्हणजे आपण भविष्याबद्दल, म्हणजे टुमारो हा कशाला रिप्रेझेंट करतोय, फ्युचर टेन्सला. आणि जेव्हाही फ्युचर टेन्स असेल आणि तुम्हाला बाय शब्द दिसत असेल तर एक सोपा आणि परफेक्ट फॉर्म्युला वापरा. काय तर by plus future time. लक्षात ठेवा बरं का मी काय बोलतोय, by plus future time plus सगळ्या गोष्टी, एक एक गोष्टी मी जर क्लिअर करतोय, बघून घ्या काय म्हटले, by tomorrow morning the plane dash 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 off for Mumbai. बघ त्या डॅश डॅशच्या जागी काय येणार हा प्रश्न विचारला आहे. त्यासाठी मग समजा वाक्यात बाय असेल ना, मग फॉर्म्युला काय वापरणार, by plus future time plus will have plus V3. काय वापरणार, will have plus V3. काय वापरणार, will have plus V3. कळलं? अच्छा, आपल्याकडे हा फॉर्म्युला भेटलाय, क्लिअर आहे. अच्छा, मग आता याच्या हिशोबाने उत्तर काय, बाय आहे टुमारो म्हणजे फ्युचर टाइमचा टुमारो आहे, will have, will have कशात दिसतंय याच्यामध्ये, आणि V3 take took taken, हा टेकन काय V3 आहे, टेकन काय आहे, अरे V3 म्हणजे हे नाही, हे नाही, हे नाही, तर फक्त डी, व्हेरी सिम्पल. तर इथं काय येणार, will have taken, काय येणार, will have taken, very simple. या फॉर्म्युलाच्या हिशोबाने जर केलं तर यार आला आपला आन्सर. म्हणजे आता तुमचं जे Future tense आहे बाळा, जे काही तुमचं Future tense आहे ते आता तुमचं पूर्ण क्लिअर झालेलं आहे. I hope आता तुम्हाला काही डाऊट नसेल आणि तुम्ही इझिली सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते समजून घेतलेल्या आहात, लिहून घेतलं असेल असं मी आशा करतो. आणि कुठलाही विचार न करता, कुठलाही वेळ न घेता तुम्ही प्रॅक्टिस करा. काही डाऊट आला तुम्ही मला बिंदास विचारू शकता. आणि आता सेशन त्या लोकांपर्यंत पोहोचवा ज्याचा या गोष्टीचा प्रचंड फायदा झाला पाहिजे आणि होईल, मेन म्हणजे होईल, तुम्ही पाठवतच आहे, शेअर तर करा प्रत्येकांपर्यंत. ठीक है, आप 3 जन को भेजो, 3 जन को बोलो और 3 जन को भेजे, ताकि इससे भाई सबको फायदा हो. कळलं? आजपर्यंत जे काय घोकमपट्टी जे शिकत होते तुम्ही सोडून द्या बाबा, छोड़ दो, छोड़ दो, कोई काम का नहीं है वो चीज़. ठीक है, चलो tata bye bye, take care. और इसी के साथ हम लेते हैं साइन आउट. नमस्ते, thank you.